हम्म, मुलांनो मजेत ना? मुलांनो, असत्य म्हणजे खोटं बोलणं ही वाईट सवय आहे, हो ना? आणि खोटं हे कधी ना कधीतरी पकडलं जातं, उघडकीला येतं आणि त्याचे वाईट परिणामही भोगावेच लागतात. सत्याचा शेवटी विजय होतो. आणि आज मी कहाणीवाली शिल्पा नानी याच आधारावर एक छान गोष्ट सांगणार आहे. जशी नानी सरला मी हिंदी आणि इंग्लिशमध्ये सांगते ना, तशीच. गोष्टीचं नाव आहे सत्याचा विजय. ऐका हां. ही फार पूर्वीची गोष्ट आहे, जेव्हा आजच्यासारख्या बँका नव्हत्या पैसे सुरक्षित ठेवण्यासाठी. मग लोक स्वतःजवळचे जास्तीचे पैसे सुरक्षित ठेवण्यासाठी ते जमिनीत खड्डा खणून त्यात डब्बा किंवा हंडा ठेवून त्यात पैसे भरून ठेवत व वरून पुन्हा माती झाकून टाकत, म्हणजे ते सुरक्षित राहत. व एकदा काय झालं, चंदनपूरच्या नावात नावाच्या गावात दुष्काळ पडला, म्हणजे पाऊसच पडला नाही त्या वर्षी, आणि जो पडला तो अगदी कमी. त्यामुळे जमिनी सुकून गेल्या, शेतात पिकं उगवली उगवता आली नाही, पिण्यासाठी पाणीही कमी पडू लागलं, लोकांजवळचं धान्य संपलं, कामधंदे बंद पडले. एक व्यापारी होता हिरालाल, तो म्हणाला, या गावात तर आता धंदा पाणी होणार नाही, तेव्हा जरा दूर मोठ्या शहरात जाऊन काही व्यापार जमतो का ते पाहतो, आपलं नशीब आजमावून पाहतो शहरात जाऊन. त्याने जाण्याची तयारी केली. तेव्हाच त्याचा एक व्यापारी मित्र त्याला भेटायला आला, चंद्रकांत नावाचा. तो म्हणाला, अरे हिरालाल, कुठे निघालास, कसली तयारी चालू आहे? तेव्हा भोळ्या मनाच्या हिरालालनी खरं खरं सांगितलं की गावात दुष्काळ पडला आहे, काही कामधंदा नाही, तेव्हा मोठ्या शहरात जाऊन नशी नशीब आजमावतो, तिथे धंदा व्यापार चालतो का ते पाहायला मी निघालो आहे उद्याच. त्यावर चंद्रकांत म्हणतो, खरं आहे, चांगली आयडिया आहे, चल मीही येतो तुझ्याबरोबर, एक से भले दो, आपण दोघं मिळून जाऊ शहरात, व्यापारधंदा करू. दोघं दुसऱ्याच दिवशी सकाळी निघतात शहराकडे जायला. तिथे त्यांनी कापड कापडाचं दुकान लावलं, सुरू केले ते छान सुरू केले आणि ते चांगले चालले. धंदा जोरात चालू लागला व पैसे मिळू लागले. हिरालाल व चंद्रकांत यांना छान पैसे मिळाले. हिरालाल स्वच्छ मनाचा, निष्पाप, खरं बोलणारा, मेहनती आणि मेहनत करून कमवणारा आणि भोळा माणूस होता. पण चंद्रकांत चलाख, हेराफेरी करणारा, लुबाडणारा, कमी मेहनतीत जास्ती पैसे मिळावे असं त्याला वाटायचं. तर या दोघांना या व्यापारात चांगले भरपूर पैसे मिळाले व त्यांना तिथे शहरात येऊन वर्षही झालं होतं. तेव्हा हिरालाल म्हणाला की यावर्षी गावात चांगलं पाऊस पाणी झालं आहे आणि पीक पाणीही आलं आहे असं ऐकलं, तर आपण आता परत जायचं का आपल्या गावी? मिळालेले भरपूर पैसे गोळा करून जाऊया गावी परत. चंद्रकांत म्हणाला, हो हो, माझ्याही मनात तोच विचार आला, चला जाऊया. दोघं गावाकडे निघाले. दुसऱ्या दिवशी सर्व पैसे एका मोठ्या गाठोड्यात बांधले व चालत निघाले. आता रात्र होत आली होती व अजून जंगल पार करून मग त्यांचं गाव लागणार होतं. तेव्हा दोघं जरा फास्ट चालू लागले. हिरालाल भोळा होता, पण चंद्रकांत लुच्चा लालची होता. त्याला वाटलं की गावात पोचल्यावर अर्धे पैसे हिरालालला व अर्धेच मला मिळतील. सर्वच पैसे मला मिळाले असते तर किती छान झालं असतं ना. असा लालची विचार त्याच्या मनात येताच त्याला एक आयडिया सुचली. तो म्हणाला, हिरालाल, आपण खूप मेहनतीने खूप पैसे कमावले आहेत, आनंद आहे, पण जंगलातून जाताना चोर लुटारूंची भीती आहे. आपण आजची रात्र इथेच मुक्काम करू, राहूया व उद्या दिवस उग उगवल्यावर जाऊया. जंगलात कोणी चोर लुटारू आपले पैसे घेऊ नये म्हणून. आणि असं करूया की पिंपळाच्या झाडाखाली आपण गड्डा खोदून पैसे इथे जमिनीत पुरून ठेवूया, कारण आता आपल्याला इतक्या सगळ्या पैशांची गरज नाही आहे. जसे जेव्हा लागतील तसे तसे पैसे काढून नेऊ, चालेल? हिरालाल म्हणाला, चालेल. आणि त्यांनी पिंपळाच्या झाडाखाली जमिनीत मोठा खड्डा खोदून त्यात पैसे लपवून ठेवले व सकाळी ते आपल्या घरी गेले. थोड्या दिवसांनी चंद्रकांत हिरालालच्या घरी आला व म्हणाला, मित्रा, माझ्या घराची जरा डागडुजी करायची आहे, तर मला थोडे पैशांची गरज आहे. आपण त्या पिंपळाच्या झाडाखाली लपवलेले पैसे घेऊन यायला जायचं? भोळा हिला हिरालाल म्हणाला, चालेल, चल जाऊया. त्यांनी तिथे पैसे लपवले होते तिथे ते जाऊन पोचले व तिथे खोदून पाहिलं, पण त्या जागी पैसे सापडले नाही. अरे च्छा, कुठे गेले पैसे? दोघंही गोंधळले. चंद्रकांत म्हणाला, इतक्या मेहनतीने पैसे कमावले होते आणि ते गायब झाले. हिरालाल, फक्त आपल्या दोघांनाच माहिती होतं की आपण इथे पैसे लपवलेले आहेत व मी तर ते घेतले नाही. म्हणजे तू तू या आधी येऊन हे पैसे घेऊन गेलास की काय? सर्व पैसे हडप करण्याची आयडिया आहे की काय तुझी? भोळा हिरालाल म्हणाला, नाही रे मित्रा, मी असं काहीही केलेलं नाही.
दोघांनी खूप शोधले पैसे, पण पैसे मिळालेच नाही. मग दोघे दुःखी मनाने राजाकडे गेले. सर्व हकीकत त्यांनी राजाला सांगितली. चंद्रकांत म्हणाला, महाराज, आता तुम्हीच न्याय करा व आम्हाला आमचे पैसे मिळवून द्या. राजा खूप बुद्धिमान आणि हुशार होता, न्यायप्रिय होता. तो म्हणाला, ही तर खूपच गुंतागुंतीची व कठीण गोष्ट आहे. यावर फार विचारपूर्वक काहीतरी ॲक्शन घ्यायला पाहिजे. कोणी गवाह किंवा साक्षीदार पण नाही. राजांनी चंद्रकांतला विचारलं, आणि कोणी होतं का पाहणारं की तुम्ही इथे पैसे ठेवताय हे माहिती असणारं? त्यावर चंद्रकांत म्हणाला, नाही ना, कोणीच नव्हतं, फक्त आम्ही दोघंच होतो. पण हे मोठं पिंपळाचं झाड होतं ना, आहे ना अजूनही, आपण त्याला विचारू, वृक्षावरची देवता आपल्याला खरं काय ते सांगेल. हे ऐकून महाराजांना जरा आश्चर्य वाटलं की झाडंही बोलतात. पण काही विचार करून राजा म्हणाला, ठीक आहे, उद्या आपण या पिंपळाच्या झाडाची साक्ष घेऊ. चंद्रकांत म्हणाला, चालेल, आपण त्याला विचारू की पैसे कोणी घेतले. राजा, त्याचे मै मंत्री आणि थोडे शिपाई, चंद्रकांत व हिरालाल असे सर्व त्या पिंपळाच्या झाडाखाली गेले. राजा म्हणाला, हे पिंपळ राजा व त्यावरील देवता, तुम्हाला माझा नमस्कार. काय तुम्ही सांगू शकता का की या झाडाखाली चंद्रकांत आणि हिरालालने ठेवलेले, लपवून ठेवलेले धन म्हणजे पैसे पैसे कुठे गेले ते? थोडा वेळ शांतता होती. मग हळूच एक गंभीर आवाज आला, धन हिरालालने घेतले आहे, हिरालालने पैसे घेतले आहे. हे ऐकून चंद्रकांत सोडून बाकी लोकांना तर मोठा धक्काच बसला. दुःखी हिरालाल म्हणाला, नाही महाराज, मी खरंच घेतले नाही धन. मी सत्य सांगतो, खरं बोलतो, मी पैसे घेतले नाहीत, खरंच घेतले नाहीत. राजांनी आपल्या शिपायांना सांगितलं की या हिरालालला पकडून घ्या व शिपायांना आणि एक गोष्ट सांगितली की या पिंपळाच्या झाडाच्या गोल सर्व बाजूनी लाकडे लावून आग लावून द्या. हे ऐकून तर चंद्रकांतचे धाबे दणाणले. घाबरून गेला चंद्रकांत व त्याच्या कपाळावर आणि सर्वांगाला घाम फुटला. आता शिपायांनी आग लावली व थोडाच वेळात झाडावर लपून बसलेला एक माणूस उडी मारून खाली आला. वाचवा वाचवा म्हणून ओरडून पळून जाण्याचा प्रयत्न करू लागला. शिपायांनो, पकडा त्याला आणि आणा इकडे, राजा म्हणाला. शिपायांनी त्याला गच्च पकडून खेचतच राजाकडे आणले. चंद्रकांत मदतीसाठी इकडे तिकडे पाहू लागला.
त्याची तर घाबरगुंडी उडाली. राजाने दरडावून विचारले, काय रे मुला, तू कोण, कुठला, तुझं नाव काय, या झाडावर काय करीत होतास? त्यावर चंद्रकांतने धावत जाऊन राजाचे पाय पकडले. महाराज, मला माफ करा, हा माझाच मुलगा आहे. माझ्या सांगण्यावरूनच त्याने हे सर्व नाटक केले आहे. मी सर्व धन चोरून नेले, कारण मला हिरालालला एकही पैसा न देता सर्व पैसे हडप करायचे होते. माझ्या मनात लालच म्हणजे हाव निर्माण झाली, म्हणून मी असं केलं सर्व. मला माफ करा महाराज, प्लीज माफ करा. त्यावर राजा म्हणाला, शिपायांनो, या हिरालालला सोडून द्या. हिरालाल, इकडे ये. त्याच्या पाठीवर थोपटून राजा म्हणाला, तू चोर नाहीस, तू सत्य बोलणारा साधा भोळा माणूस आहेस. चंद्रकांत, तू हे धन कुठे ठेवलेस? चंद्रकांत म्हणाला, माझ्या घरात. शिपायांनो, याच्या घरून ते धन घेऊन या, ते पैसे घेऊन या. व राजाने ते सर्वच्या सर्व धन म्हणजे सर्व पैसे हिरालालला बक्षीस दिले. हिरालाल, तुझ्या इमानदारीबद्दल, सच्चेपणाबद्दल व मेहनतीबद्दल हे बक्षीस. व चंद्रकांत, तुझ्या हावरटपणाबद्दल व चलाखीने खोटं बोलून धन हडप करण्याबद्दल तुला जेलमध्ये राहावे लागेल व तुझ्या मुलालाही कैदेत ठेवले जाईल. धोकेबाजपणाबद्दल शिक्षा. अशाप्रमाणे अशा प्रकारे सत्याचा विजय झाला व खोटारडेपणा पकडला गेला व मोठी शिक्षाही मिळाली. पैसे तर मिळाले नाहीतच. कळलं मुलांना? आवडली का गोष्ट? तर लगेच यूट्यूबवर लाईक बटन वर क्लिक करा व कमेंट लिहून कळवा हा शिल्पा नानीला. भेटूया पुन्हा पुढच्या आठवड्यात एक आणि छान गोष्ट ऐकायला. तोपर्यंत बाय बाय.